आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता बावीस सप्टेंबरपासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्र म्हटलं की आपण आपल्या देवी आईची, कुलदेवीची सेवा करत असतो. बऱ्याच जणांकडे घट बसतात, काही जणांकडे नसतात पण घट. पण बघा, नवरात्री म्हणजे कुलदेवीची सेवा करणे, देवी आईची सेवा करणे, मंत्र जाप करणे. भले तुमच्याकडे घट बसत असतील किंवा नसतील, पण प्रत्येकाने देवी आईची, आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे, नामस्मरण करायचे आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये काही आपल्याला विविध उपाय देखील करायचे आहेत. पण नवरात्र म्हणजे फक्त सेवा करणं असंच नाही, तर काही वस्तू जर आपण आपल्या घरामध्ये नवरात्रामध्ये ठेवल्या तर आपण कितीही सेवा केली नवरात्रामध्ये तरी देखील त्याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे बघा, बऱ्याच वेळेला असं होतं, आपण सेवा करून देखील आपल्या नशिबात काही ज्या गोष्टी आहेत तर त्या होत नाही आणि आपण म्हणतो की आम्हाला आमचं नशीब साथ देत नाही. पण बघा, एखादी अशी वस्तू असते, काही वस्तू अशा आहेत की ज्या तुमच्या घरामध्ये जर असतील तर तुम्ही कितीही सेवा करा किंवा उपाय करा, काहीही करा, पण ती वस्तू घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येऊच देत नाही. त्यामुळे हे नवरात्र सुरू होण्याच्या आधी या वस्तू जर तुमच्या घरामध्ये असतील तर नक्कीच तुम्ही त्या टाकून द्यायच्या आहेत. कोणत्या त्या वस्तू आहेत ज्या आपल्या घरामध्ये अति प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढवतात आणि ही जर वस्तू तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्ही नवरात्रीमध्ये कितीही सेवा करा, त्याचं फळ निश्चितच तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे लक्षात घ्या, ही जी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर या नवरात्राच्या आधीच तुम्ही ती घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करा. या वस्तू कधीच आपल्याला पुढे जाऊ देत नाहीत. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा एवढी या वस्तूने वाढते की आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला कधीच प्राप्त होत नाही. त्यामुळे आता नवरात्र सुरू होणार आहे, घटस्थापना आहे बावीस सप्टेंबरला, त्याच्या आधी ही वस्तू जी मी तुम्हाला सांगते तुमच्या घरामध्ये असेल तर नक्कीच तुम्ही देखील ती बाहेर काढण्याचा प्रयत्न करा. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला जो फ्रीज आहे तो स्वच्छ असणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, नवरात्र सुरू होण्याच्या आधी आपण सगळ्या घराची स्वच्छता तर छान करतो, पण आपला फ्रीज जो आहे त्याच्याकडे बऱ्याच वेळेला आपलं दुर्लक्ष होतं. बऱ्याच स्त्रिया करतही असतील, पण ज्या करत नाही आहेत स्वच्छता त्यांच्यासाठी मी सांगते की आपला जो फ्रीज आहे तो महत्त्वाचा आहे. त्यामध्ये बघा, आपण आपले ज्या काही भाज्या असतात तर ते ठेवत असतो, खाण्यापिण्याचे पदार्थ ठेवत असतो. त्यामुळे आपला फ्रीज हा तुम्ही स्वच्छ करायचा आहे.
व्यवस्थित डीप क्लिनिंग आपल्या फ्रीजची आपण केलीच पाहिजे, कारण बघा आपण फ्रीज जर कसाही घाणेरडा ठेवला त्यामध्ये असणारे अन्नपदार्थ आहेत तर ते बघा आपण दिवसेंदिवस खूप दिवस अगदी महिना महिनाभर त्यामध्येच पडून असतात, ते आपल्याला माहीतही नसतं. कधी कधी आपण पनीर आणतो, चीज आणतो आणि ते आपल्याला माहीतही नाही कुठे पडलेलं असतं ते. बऱ्याच भाज्या खराब झालेल्या असतात. पण बघा हे चुकीचं आहे, यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते आणि भले तुम्ही इकडे कितीही मंत्र उपवास तपास केले तरी पण त्याचं फळ तुम्हाला मिळत नाही. त्यामुळे तुमचा फ्रीज स्वच्छ आहे का नाही हे तुम्ही बघा. नवरात्र सुरू होण्याआधी तुमच्या फ्रीजचं पण तुम्ही डीप क्लिनिंग करा. हव्या तेवढ्याच भाज्या त्यामध्ये ठेवा, म्हणजे खराब होत नाहीत. सगळ्या ज्या वस्तू आहेत ज्या तुम्ही वापरत नाही आहेत तर त्या तुम्ही ब-, घराबाहेर फेकून द्या. ज्या सडलेल्या आहेत, खराब झालेल्या आहेत भाज्या किंवा वस्तू त्या तुम्ही काढा. फ्रीजचं डीप क्लिनिंग खूप महत्त्वाचं आहे. दुसरी जी वस्तू आहे ती म्हणजे लोखंडाच्या गंजलेल्या वस्तू. तुमच्या घरामध्ये अशा अनेक वस्तू असतील ज्या तुम्ही वापरतही नाहीत पण त्या वर्षोनवर्ष पडून आहेत. अशा लोखंडी वस्तू जर तुम्ही घरामध्ये तशाच ठेवलेल्या असतील, त्या वापरात नसतील, अगदी गंज लागलेला आहे त्याला, प्रचंड प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते आणि आपण कितीही उपाय केले तरी त्याचा काहीही फायदा होत नाही. त्यामुळे नवरात्र सुरू होण्याआधी अशा लोखंड वस्तू तुमच्याकडे असतील ज्या पडून आहेत वर्षानुवर्ष, तर नक्कीच त्या तुम्ही भंगारामध्ये द्या. पुढची जी वस्तू आहे ते म्हणजे इलेक्ट्रॉनिक्सच्या वस्तू. बघा बऱ्याच वस्तू आपल्या इलेक्ट्रॉनिक्सच्या ज्या असतात त्या खराब झालेल्या असतात, वेळीच त्या बदला किंवा दुरुस्त करा, नाहीतर त्या आपल्या घराम बाहेर फेकून द्या. कारण बघा यामुळे देखील घरामधली नकारात्मक ऊर्जा प्रचंड प्रमाणामध्ये वाढते. त्यामुळे त्या एकतर दुरुस्त करा किंवा त्या आपल्याला फेकून द्यायच्या आहेत किंवा त्या तुम्ही नवीन आणू शकता. यामध्ये बघा बिघडलेले टी व्ही असतील, मिक्सर असेल किंवा इतर कोणत्याही इलेक्ट्रिक वस्तू असतील तर त्या तुम्ही वेळीच दुरुस्त करून घ्या. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे बघा तुटलेल्या अशा फोटो फ्रेम असतात देवांच्या किंवा मूर्त्या असतात जिथे आप थोडासा क्रॅक गेलेला असतो आणि तरी पण आपण देवघरामध्ये पूजत असतो त्या मूर्त्या, तर हे चुकीचं आहे. हे नवरात्र सुरू होण्याआधी अशा ज्या मूर्ती फोटो तुमच्याकडे असतील ज्या खराब झालेल्या आहेत किंवा तुटलेल्या आहेत, बघा हळद कुंकू किंवा अष्टगंध लावून देखील जे फोटो आहेत तर ते खराब होतात, तर ते वेळीच बदलून टाका, ते विधिवतपणे वाहत्या पाण्यात विसर्जित करा आणि नवीन तुम्ही नवरात्रामध्ये फोटो देवांचे किंवा मूर्त्या तुम्हाला ज्या पाहिजेत त्या आणू शकता. पण बघा अशा खराब झालेल्या फोटो फ्रेम किंवा ज्या मूर्त्या आहेत ज्यांना तडे गेलेले आहेत तर हे तुम्ही घरामध्ये ठेवू नका. आणि बघा नवरात्र म्हणजे एक देवांचा सोहळा असतो तो, त्यामुळे अशा मूर्त्या किंवा फोटो घरामध्ये ठेवल्याने त्याचा दोषच वाढतो, त्यापासून आपल्याला काहीच फळ मिळत नाही. त्यामुळे अशा मूर्त्या फोटो असतील तर त्या वेळीच तुम्ही विसर्जित करा. त्याचबरोबर डबल डबल मूर्त्या पण असतात, फोटो असतात, तर ते देखील देवघरामध्ये डबल मूर्त्या किंवा फोटो पूजणं हे चुकीचं आहे. एक मूर्ती एक फोटो असू शकते, समजा तुमच्याकडे गणपतीचा एक फोटो एक मूर्ती आहे तर चालेल, पण डबल डबल फोटो आहेत, मूर्त्या आहेत, गणपतीच्या डबल मूर्त्या आहेत किंवा इतर कोणत्याही आहेत, तर बघा असं करू नका. तर एक जी मूर्ती आहे तर ती तुम्ही वेगळीच विधिवतपणे विसर्जित करा, कारण दोन मूर्त्या एकाच देवाच्या आपल्या देवघरामध्ये पूजणं हे चुकीचं आहे. पुढची वस्तू आहे ते म्हणजे तुटलेली भांडी. बघा स्वयंपाकघरामध्ये अशा अनेक भांडी असतात ज्याला तडे गेलेले असतात, कप असतात जे चिरलेले असतात, तडा गेलेले असतात. तर चुकूनही असे वस्तू ज्या आहेत त्या आपल्या स्वयंपाकघरात आपल्या घरामध्ये ठेवू नका. खूप जास्त प्रमाणामध्ये त्याने नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये वाढते, वादविवाद भांडणे वाढतात, नकारात्मक ऊर्जा वाढतात. त्यामुळे अशी भांडी जी आहेत तुटलेली फुटलेली आणि तरीही आपण वापरतो तर ती वेळीच आपल्या घराबाहेर फेकून द्या. जी भांडी आपण वापरत नाही आहेत, वर्षानुवर्ष तशीच पडून आहेत, ज्याकडे आपण बघतही नाही, ती भांडी देखील तुम्ही घराबाहेर काढायची आहेत. बऱ्यापैकी वापरण्यासारखी भांडी असतील, कोणतरी गरजू आहे त्यांना लागणार आहेत, तर चांगली भांडी असतील तर त्यांना तुम्ही देऊन टाकू शकता. पण बघा अतिशय म्हणजे खूप राडा झालेला आहे, खूप भांडी आहेत ज्याकडे आपण बघतही नाही, तर अशी भांडी जी आहेत तर ती वेळीच आपल्या घरातून काढायची आहेत. त्याचप्रमाणे जे कपडे आहेत जे आपण कधीच घालत नाही, वापरत नाही आहेत, तर ते देखील तुम्ही व्यवस्थित त्याची स्वच्छता करायची आहे. कोण गरजू असतील तर त्यांना व्यवस्थित ते घडी घालून वगैरे स्वच्छ धुवून ते कपडे त्यांना देऊ शकता तुम्ही, पण स्वच्छ धुवून वगैरे ते कपडे तुम्ही त्यांना द्यायचे आहेत. पण तसेच तुम्ही ते कपडे ठेवलेले आहेत पण वापरत नाही आहे असं करू नका. याने देखील घरामध्ये नकारात्मक ऊर्जा खूप जास्त प्रमाणामध्ये वाढतात. त्याचबरोबर घराची उत्तर दिशा विशेष करून स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. घराच्या उत्तर दिशेला जर तुम्ही अगदी जड वस्तू ठेवत असाल, खूप जास्त राडा किंवा खूप जास्त तिथे कचरा असेल तर बघा तुम्ही कितीही मेहनत करा, तुमच्या त्या मेहनतीला कधीच तुमचं नशीब साथ देणार नाही. त्यामुळे तुमच्या घराची उत्तर दिशा स्वच्छ आहे की नाही ते तुम्ही पहा, चेक करा आणि ती उत्तर दिशा जी आहे घराची ती स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. कारण उत्तर दिशा ही कुबेरदेव आणि माता लक्ष्मीची दिशा मानली जाते आणि तीच जर दिशा खराब असेल किंवा खूप जास्त पसारा असेल, तिथे जड जड वस्तू ठेवलेल्या असतील तर कधीच आपल्या नशिबाची साथ आपल्याला मिळणार नाही.
त्याचबरोबर देवघराची स्वच्छता देखील चांगल्या प्रकारे आपल्याला करायची आहे. आपल्या मुख्य तिजोरीची स्वच्छता करायची आहे. म्हणजे व्यवस्थित सगळ्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला छान लावून ठेवायच्या आहेत. तुमच्या घरामध्ये झाडं लावलेली असतील, फुलझाडं लावलेली असतील तर त्यांची जी पिकलेली पानं आहेत किंवा खराब झालेले जी झाडं आहेत ती वेगळीच आपल्याला टाकून द्यायची आहे. कारण बघा, अशी जर रोपं झाडं तुमच्या घरामध्ये असतील आणि त्यांचं म्हणजे त्यांच्याकडे तुमचं अजिबातच लक्ष नाही आहे, ती सुकून गेलेली आहेत झाडं, तर बघा अशी झाडं घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तर वाढवत नाहीतच, पण घरामध्ये वाद विवाद कलह हे भयंकर प्रमाणामध्ये वाढतात. त्याचबरोबर ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत त्या आपल्या घराकडे आकर्षित होतात. त्यामुळे बघा असे जे सुकलेल्या वनस्पती आहेत, झाडं आहेत आपल्या अंगणामध्ये, घराभोवती, तर त्या वेळीच आपल्याला घराबाहेर काढायचं आहे. त्यांची स्वच्छता तरी आपल्याला करायची आहे. जे काही बघा खायचे पदार्थ असतात, पापड वगैरे असतात, बऱ्याच वेळेला ते खराब पण होतात काही कारणांमुळे आणि ते वर्षानुवर्ष तसेच ठेवलेले असतात किंवा लोणची असतात, खराब झालेली असतात. अशा वस्तू भयानक प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढवतात. त्यामुळे अशा ज्या वस्तू आहेत ज्या आपल्याकडून चुकून तशाच राहिलेल्या आहेत त्या सगळ्या काढून बघायच्या आहेत आणि त्या वेळीच आपल्या घरातून फेकून द्यायच्या आहेत. त्याचबरोबर बरेच जण जी पायपुसणी असते तर ती देखील वर्षानुवर्षे तीच तीच वापरत असतात, तर हे चुकीचं आहे. तुम्ही नक्कीच अशा पायपुसण्या बदलायच्या आहेत. अतिशय जुन्या झालेल्या, खराब झालेल्या पायपुसण्या आपल्याला वेळीच फेकून द्यायच्या आहेत आणि नवीन पायपुसणी जी आहे, निदान तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरची पायपुसणी आपल्याला नवीन आणायची आहे. बरेच जण पोतं वगैरे असं वापरतात, पण हे चुकीचं आहे. त्याचबरोबर आपल्या बाथरूमची, टॉयलेटची स्वच्छता ही आपल्याला करायची आहे. बऱ्याच जणांचं बाथरूम, टॉयलेट हे देखील खूप खराब झालेलं असतं. यामुळे बघा राहू केतूंचा प्रभाव वाढू शकतो आणि आपल्या कामामध्ये अडचणी येऊ शकतात. त्यामुळे आपला बाथरूम, टॉयलेट यांची स्वच्छता करा. सगळ्या या गोष्टी खूप खूप महत्त्वाच्या आहेत. तर बघा या काही वस्तू आहेत ज्या आपल्या घरामध्ये नक्कीच आपल्याला ठेवायच्या नाही आहेत, कारण या वस्तू नकारात्मक ऊर्जा जास्त वाढवतात आणि कितीही आपण सेवा केली देवांची तरी देखील आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येऊ देत नाहीत. त्यामुळे बघा नवरात्र हा अतिशय मोठा उत्सव आहे, देवीचा उत्सव आहे. त्यामुळे नवरात्र सुरू होण्याआधी आपल्या घराच्या बाहेर या वस्तू तुम्ही फेकून द्यायच्या आहेत. तुमच्या घरामध्ये या वस्तू असतील तर बघा आपल्या घरामध्ये कुठलीच सकारात्मक ऊर्जा येऊ शकत नाही. त्यामुळे वेळीच तुम्ही नवरात्र सुरू होण्याआधी या वस्तू घराबाहेर टाकून द्या.